नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज एक नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो. बरेच दिवसाचा व्हिडिओ टाकला नाही, तर आज मी व्हिडिओ घेऊन आलो गांडूळ खताचा. तर व्हिडिओ म्हणजे मी गांडूळ खत तयार करू लागलो माझ्या शेळामध्ये. हा बघा, मी आहे का नाही तुम्हाला दाखवतो. हे बघा, जे गव्हाणा होत्या आपल्या, ते म्हशीच्या जे गव्हाणा होत्या ते सगळ्या भरून टाकल्या म्या आपल्या शेणखतानं. शेणखतानं भरून टाकल्या आणि साईडला आपण कुटार जमा केलं म्हणजे काळ्या. तर मित्रांनो, हे काळ्या काच्यासाठी आहे? हे काळ्या याच्यासाठी आहे, जर आपण याच्यातनी आहे का नाही गांडूळ जेव्हा टाकतो, जेव्हा शिदोडं टाकतो, त्याच्यानंतर हे काळ्या आपण त्याच्यातनी काही मिसळ मिसळ करायच्या, थोडा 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 थोडा, आणि काही त्याच्यासाठी म्हणजे खाद्यगिद्य. तर त्याच्यासाठी आपण हे बघा, आपण कशी तयारी केली आहे गांडूळ खतासाठी. कारण की गांडूळ खत आहे का नाही त्याला जाई त्याला जास्त काही मेंटेनन्स नाही लागत, कमी खर्चातनी कमी खर्चातनी चांगलं उत्पन्न देते शेतकऱ्याले. तर मित्रांनो, तुम्हाला जर तुम्हाला जर गांडूळ खताची जर तयारी करायची असेल तुमच्या शहरामध्ये, तर मी आहे का नाही तुमच्यासाठी स्पेशल एक व्हिडिओ टाकतो की कसं करावं लागते, काय करावं लागते, त्याचा व्हिडिओ टाकतो. तर तुम्ही ते व्हिडिओ बघ जा. तर आता मी तुम्हाला म्या कसं आता मी तुम्हाला दाखवत आहो की बुवा मी हे सुरू केलं गांडूळ खताचं. तर तुम्हाला आहे का नाही गांडूळ खताचे बी याच्यावर व्हिडिओ राहील आणि सगळ्या गोष्टीचे. तर पहिले मी आहे का नाही त्याच्यात तुम्हाला आता मी सांगतो मी काय काय केलं याच्याचं, कसं कसं केलं. पहिले आहे का नाही चांगलं शेण भरलं, म्हणजे जे चांगलं चांगलं शेण आहे, जे बारीक शेण आहे ते आहे का नाही भरलं म्या गव्हाणीत, आणि त्याच्यात आहे का नाही पाणी पाण्यानं गल्ल करून टाकलं ते शेण. आणि आपलं जे पाणी आहे का जे पा ते पाणी आहे का नाही गव्हाच्या गव्हाणीतनी आपण पाईप काढला होता, त्या पाईपानं आहे का नाही पाणी चाललं गेलं. म्हणजे आता आहे का नाही त्याला थोडं कोरडं करायचं आणि त्याच्यानंतर मग आहे का नाही त्याच्यातनी शिदोडं, त्याच्यात शिदोडं टाकायचे. शिदोडं टाकल्यानंतर ते काडी कचरा काही बिन मग ते आहे का नाही गांडूळ खत आहे का नाही तयार करते शिदोडं गांडूळ. तर तर आपल्या हे कायच्यासाठी केलं मी तयार माहीत आहे तुम्हाला? संत्र्यासाठी, स्पेशल संत्र्यासाठी केलेलं आहे. तर हे गांडूळ खत संत्र्यासाठी एवढं चांगलं आहे, एवढं चांगलं आहे, सुपर की लय चांगलं आहे. आपले जे जे खत असते रासायनिक त्याच्यापेक्षा दुप्पट दहापट नाही का नाही गांडूळ खत आहे का नाही मानते आणि चांगलं बिन राहते. तर त्याच्यासाठी आहे का नाही हे तयार करणं चालू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याचे मी व्हिडिओ टाकत राहतो आणि इतर कोणत्या पण गोष्टीची व्हिडिओ टाकत राहतो. तुम्ही आहे का नाही या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जे आपले जुने मित्र असेल ते आहे का नाही तुम्ही सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करत जा मित्रांनो. मी कमेंटवर तुम्हाला आहे का नाही पुढे दुसरा व्हिडिओ बनवतो. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र.